ज्येष्ठ गायक पंकज उधास यांचं निधन झालंय. कलाविश्वातली ही एक मोठी अपडेट आहे आणि दुर्दैवी अशी बातमी आहे. वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ज्येष्ठ गायक पंकज उधास यांचं निधन झालंय. वयाच्या बहात्तराव्या वर्षी दीर्घ आजारानं त्यांचं निधन झालंय. संगीत संगीत क्षेत्रासाठी ही एक मोठी बातमी आणि तितकीच दुर्दैवी बातमी आहे. वयाच्या बहात्तराव्या वर्षी पंकज उधास यांनी अखेरचा श्वास घेतलाय. दीर्घ आजारामुळे त्यांचं निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. ज्येष्ठ गायक पंकज उधास यांचं निधन झालंय. वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दीर्घ आजारानं त्यांचं निधन झाल्याचं वृत्त समोर आलंय. तर याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद यांच्याकडून. गुरुप्रसाद, दुर्दैवी अशी ही बातमी आहे, संगीत क्षेत्रासाठी ही एक दुःखद बातमी आहे.
अर्थात गार्गी, संगीत विश्वावरती शोककळा पसरवणारी ही बातमी आहे, कारण ज्येष्ठ गायक पंकज उधास यांचं आज निधन झाल्याची बातमी आली आहे. वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. मागच्या काही जी माहिती समोर येते त्यानुसार मागच्या काही दिवसांपासून खरं तर ते आजारी होते, त्यांच्यावरती उपचार सुरू होते.
जी
त्यांच्या मुलीनं नायाब यांनी याबद्दलची माहिती जी आहे ती आता माध्यमांना दिलेली आहे. पंकज उधास हे खरं तर बॉलिवूडमधलं पार्श्वगायन क्षेत्रातलं एक मोठं नाव आणि त्यासोबतच गझल गायकीसाठी ओळखले जाणारे पंकज उधास आज आपल्यातनं निघून गेलेले आहेत.
जी
पंकज उधास यांच्या मुलीनं एक सोशल मीडियावरती पोस्ट शेअर केलेली आहे आणि त्यातनं ही माहिती त्यांनी सार्वजनिक केलेली आहे, ज्यातनं त्यांनी सांगितलंय की मागच्या काही दिवसांपासून पंकज उधास हे आजारी होते आणि त्यांच्यावरती उपचार सुरू होते आणि उपचारादरम्यानच आज त्यांचं निधन झालेलं आहे.
जी जी गुरुप्रसाद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर वयाच्या बहात्तराव्या वर्षी पंकज उधास यांचं निधन झालेलं आहे. दीर्घ आजारानं निधन झाल्याचं वृत्त त्यांच्या कन्येनी समाज माध्यमांपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कारानं सुद्धा सन्मानित करण्यात आलं होतं. गायक पंकज उधास यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. खऱ्या अर्थानं संगीत विश्वावरती ही शोककळा पसरण्या पसरवणारी ही बातमी आहे. तर वयाच्या बहात्तराव्या वर्षी पंकज उधास यांचं निधन झालंय आणि त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेले अनेक दिवस त्यांच्यावरती उपचार सुरू होते, मात्र दीर्घ आजारानं त्यांचं हे निधन झाल्याचं वृत्त समोर आलंय.
त्यांना पद्मश्री पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलं होतं. खरं तर हिंदी कला विश्वामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची गायकी जी होती ती तितकीच प्रसिद्धीस आली होती. विविध प्रकारे पार्श्वगायन त्यांनी केलं होतं आणि आज दुःखद अशी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे त्यांचं निधन होतं.